मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पुष्पा चित्रपटाची आठवण करून देणारी अवैध दारू तस्करी उघडकीस आली आहे स्थानिक गुन्हे शाखा आणि नरडाणा पोलिसांच्या संयुक्त कारवाईत खाद्यतेलाच्या टँकरमधून गुजरातकडे नेत असलेली तब्बल छप्पन्न लाखाची दारू जप्त करण्यात आली आहे पोलिसांनी टँकरसह अवैध दारू वाहन आणि इतर माल असा एकूण एक कोटींचा मुद्देमाल हस्तगत केला आहे या कारवाईमुळे महाराष्ट्र गुजरात सीमेवरील अवैध दारू तस्करीच्या नेटवर्कला मोठा धक्का बसला आहे दिनांक तेरा ऑगस्ट रोजी हरियाणा येथून खाद्य तेलाच्या टँकर मधून अवैध दारूची वाहतूक धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे एपीआय निलेश मोरे यांचे एक पथक अशा दोघं पथकांनी नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट राहणार बाडमेर राजस्थान याच टँकर मधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही मा पंचांसमक्ष टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये सहा कप्पे तयार करण्यात आलेले होते त्या सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये विदेशी दारू दारूचे बॉक्स त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे दोनशे पंच्याण्णव बॉक्स रॉयल चॅलेंज प्रीमियम गोल्ड विस्कीचे सत्तर बॉक्स रॉयल स्टॅक क्लासिक विस्कीचे पस्तीस असे एकूण चारशे बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही छप्पन लाखापर्यंत आहे सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे धन्यवाद